नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पावसाळ्यातील सर्दी खोकल्याचे टेन्शन सोडा, हे 5 घरगुती उपाय देतील लगेच आराम. पाऊस कुणाला आवडत नाही? मस्त पावसात भिजायचा आनंद तर काही वेगळाच असतो. पावसाचे 4 थेंब देखील मनाला सुखावणारे असतात. कडक उन्हाळ्यानंतर आता पावसाने सगळीकडे जोर धरला आहे. पाऊस जरी सुखावणारा असला तरी त्यासोबत तितकेच आजार येत असतात. सर्दी, ताप, खोकला यासारखे आजार पावसाळ्यात लगेच डोके वर काढतात. पण या आजारांवर काही घरगुती उपाय केल्याने शरीराला लगेच आराम मिळतो. हवामानात बदल झाला की प्रत्येक घरात खोकल्याचा आवाज हा येतोच. शिवाय कुणाला तरी सर्दी किंवा कफ झालेले असतात. हे आजार श्वसन संस्थेच्या संसर्गामुळे होणारे आहेत. हा संसर्ग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये वेगाने पसरतो. पण आले, लसूण, गरम पाण्याची वाफ, मोहरीचे तेल आणि हळद या 5 घरगुती उपायांमुळे सर्दी खोकल्यावर लगेच आराम मिळतो. आरोग्यदायी लसूण. लसूण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. लसणामध्ये प्रतिजैविक आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे गुणधर्म असतात, जे संक्रमण दूर ठेवण्यास मदत करतात. लसणात भरपूर पोषक घटक असतात. लसूण रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. हृदयरोग आणि फुफ्फुसाशी संबंधित इतर समस्यांमध्ये लसूण खूप फायदेशीर आहे. लसणात आढळणारे एलिसिन नावाचे रसायन अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल आहे. यामुळे सर्दी खोकल्याचा संसर्ग दूर होतो. यासाठी 6 ते 8 लसूण पाकळ्या तुपात तळून खाव्यात. वाफ घेण्याचा फायदा. दुसरी पद्धत म्हणजे पाण्याची वाफ घेणे. पाणी गरम करून त्यात विक्स टाकणे. कपड्याने डोके झाकून वाफ घेतल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. सर्दीवर हा चांगला उपाय मानला जातो. आल्याचा रस. आल्याचा रस मधात मिसळून चाटल्याने देखील सर्दीपासून आराम मिळतो. आल्याचे 1-2 छोटे तुकडे, 2 काळी मिरी, 4 लवंगा आणि 5 ते 7 ताजी तुळशीची पाने बारीक करून 1 ग्लास पाण्यात उकळा. उकळून अर्धा ग्लास पाणी झाल्यावर त्यात 1 चमचा मध टाकून प्या. आल्याचे छोटे तुकडे देशी तुपात तळून बारीक करून दिवसातून 3 ते 4 वेळा खा. यामुळे नाक वाहण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. हे 5 सोपे आणि साधे घरगुती उपाय पावसाळ्यातील आजारांवर फायदेशीर आहेत. याचा रोज घरी वापर करा. या गोष्टी बाजारात सहज उपलब्ध आहे आणि कोणालाही सर्दी आणि खोकल्यापासून लवकर आराम देऊ शकतात. तसेच हे 5 घरगुती उपाय लोकांना निरोगी ठेवण्यास देखील खूप मदत करतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.